maharashtrian dietमध्ये किंवा कॉमनली जेव्हा माणूस खूप विचार करून खात नाही तेव्हा पोळी, भात, भाकरी हे जे स्टेपल आहे ते आणि तेल, तूप हे जे फोडण्यांमध्ये वापरलं जातं हे कॅलरीचे चंक आहेत. कारण अगेन तेच आहे थोडंसं की पोळी खाल्ली, भाकरी खाल्ली, भात खाल्ला की मी पौष्टिक खाल्लं, पण त्याला जोड देणं कशाची तरी गरजेचं आहे आणि मग ती आपण कशाची देतोय. सो भाताला वरणाची जोड हवीच आहे आणि मग ते वरण अगदी पाण्यासारखं पातळ नकोय, ते घट्ट हवंय की त्याला कॅलरीज मिळतील पण त्याच्याबरोबरीने प्रथिनं मिळतील आणि ती चांगल्या प्रतीची मिळतील. सो असं किती कॅलरीज आता ॲप्स आलेली आहेत अर्थात की त्याच्यामध्ये तुम्ही टाकलं की मी एक पोळी खाल्ली, हे खाल्लं, ते खाल्लं, ते खाल्लं, at the end of the day it gives you की किती कॅलरीज आल्या. पण परत तसंच म्हटलं की मी किती त्या भाजीला तेल घातलंय फोडणीला. काही घरांच्या भाज्यांमध्ये अगदी तवंग येतात, काहींमध्ये नुसतं तेल असं दाखवलं जातं. हा प्रकार वेगवेगळा आहे. सो ते खूप अगेन डिस्कशन करून म्हणजे काही वेळेला पेशंट्सच्या बरोबर हे करायला लागतं. काही हॉस्पिटल्समध्ये म्हणजे एंडोक्रायनॉलॉजी हे जे आपण म्हणतो डायबिटीस आणि वेट लॉस अशा ह्याच्यामध्ये, तर जेव्हा मी इंटर्नशिप केली के ई एम मुंबईला, तर आम्ही रिकॉल जो घ्यायचा त्याच्यामध्ये लिटरली आम्ही असे गोळे करून ठेवले होते कणकेचे की तुमच्या घरचा कणकेचा गोळा एवढा, म्हणजे पी ओ पीचे गोळे केले होते ऑफकोर्स, एवढा असतो का? मग आम्हाला ते माहिती होतं की जर दिसायला कणकेचा गोळा एवढा दिसतो ते तीस ग्रॅम कणिक असते, मग आम्ही त्याच्या कॅलरीज कॅल्क्युलेट करायचो. सो इतकं ते शास्त्र आहे. सो ते घरात करणं म्हणजे तुम्हाला शिकायलाच लागेल ते <laughs> जर योग्य करायचंय तर. व्हेग इन्फॉर्मेशन मिळून जाते गुगलवरती, how many calories one chapati gives me, vague information मिळून जाईल.